नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. निरागसता. आपल्याला नेहमी सांगितलं जातं की रोजचं काम रोज करा, म्हणजे वेळेच्या वेळी सगळ्या गोष्टी नीट होतील आणि मग डोक्याला ताप होणार नाही. ज्यांना या वेळेची शिस्त आहे त्यांचा काही प्रश्नच नाही, कारण ते रोज नव्या ऊर्जेने काम करत असतात आणि आनंद घेत असतात. काम संपल्यावर उरलेला वेळही चांगल्या गोष्टीत घालवतात. ते आपला कुठलाच वेळ फुकट जाऊ देत नाहीत, कारण त्यांना हे अनुभवाने कळलेलं असतं. काहींचं काय होतं, वेळ पाळली जात नाही, नियोजन केलं जात नाही, मग कामं पुरी करण्यासाठी धावपळ होते, गोंधळ होतो, मेंदूतही अडगळ होते. त्या त्या वेळेचे विचार तसेच पडून राहतात. आणखी एक अशीच सवय असते, घरात एक खोलीत बरीच अडगळ असते. खूप वर्षाच्या जुन्या आठवणी असतात. आठवणी जपून ठेवणं हा बहुतेकांच्या आवडीचा विषय असतो. तो चांगलाही आहे, पण त्याचं रुपांतर अडगळीत होण्याइतकं टोकाचं नसावं. प्रत्येक गोष्टच आठवण म्हणून ठेवत गेलं तर परवडणार नाही. नको त्या वस्तूंनी जागा व्यापून जाईल. मग इतकी गर्दी होईल की वेळेला एखादी गोष्ट मिळणारच नाही. आपल्याकडे नेमकं काय होत आहे हेच विसरायला होईल. गर्दी जास्त झाली की ती वेळोवेळी काढणं, साफ करणं अवघड होईल आणि सावकाशीने बघू म्हणून ती तशीच पडून राहिली व भर वर त्यात भर पडत जाईल. आपल्याला सगळंच महत्त्वाचं असतं. येईल उपयोगी असं म्हणूनही वस्तू जपून ठेवल्या जातात. तसंच अनेक गोष्टी आपण आपल्या आठवणीच्या कप्प्यात ठेवतो. ज्या चांगल्या आहेत, आनंददायी आहेत, त्यांचे अडगळ वाटणार नाही. त्या आठवणी वर आल्या तर ते चांगली ऊर्जा देतील, पण वाईट आठवणी त्यांच्या काळात पुन्हा नेतील. त्यावेळी भोगलेलं दुःख किंवा कोणी दिलेला त्रास आठवून मन खट्टू होईल. तर काय करावं? तो कप्पा कसा साफ करावा? एखाद्याचा राग मनात असेल तर ती व्यक्ती समोर दिसली की त्या आठवणीने राग परत निर्माण होईल. तर काय करावं? काही वेळेला अशा आठवणी नुसत्या अस्वस्थ करतात. काळ निघून गेलेला असतो. आपल्याला वाटतं त्याच वेळी मी हे करायला हवं होतं, त्याच वेळेला मी का असं नाही केलं? बरोबर आहे, आज तसं वाटतंय, पण आता वेळ निघून गेली ना, मग विसरता आलं पाहिजे. नाही तर पुन्हा पुन्हा त्या गोष्टीवर विचार करून एकदाच या विचारांचा निचरा केला पाहिजे. आपण जर वाईट गोष्टी आठवत बसलो तर किती वेळ जाईल. त्यापेक्षा त्या गोष्टी एकदाच काढून टाकाव्यात आणि रिकाम्या जागेत चांगल्या गोष्टी भराव्यात. आपण आयुष्यभर अभ्यास करत असतो, अनुभव घेत असतो. त्याचा उपयोग पुढच्या वाटचालीसाठी उपयोग होईल तेवढाच ठेवावा, बाकी निचरा करून टाकावा. हल्ली मोबाईल आणि सोशल मीडियातून अनेक गोष्टींचा माहितीचा खजिना पाहायला मिळतो. त्यातलं आपल्या उपयोगी असेल ते घेण्याचा सराव करावा. भारंभार जरी आवडत असलं किंवा उपयोगी असलं तरी घेऊ नये. त्यातून प्रत्यक्ष वापरण्याचं प्रमाण किती असेल तेवढंच घ्यावं, नाहीतर पुन्हा तोच प्रकार, मेंदूत अडगळ भरली जाईल. मेंदूत कशी अडगळ होईल तर मनालाच विचारून बघा. हे आवडतं, ते आवडतं, मी हे करीन, ते करीन, मग त्या त्या गोष्टीचा संग्रह डोक्यात केला जातो. हे आवडलं हे करून पहा, ते आवडलं ते करून पहा, दुसरं काही आवडलं तर त्यात लक्ष दे. आपल्याकडे म्हण आहे, एक ना धड भाराभर चिंध्या. तर सांगायचं काय, तर मेंदूतली अडगळ वाढवू नका, म्हणजे फक्त आवडीच्या विषयावर भर देता येईल, तो विषय पुरा करता येईल. हा झाला अभ्यासाचा विषय. मेंदू वाटतो तेवढा साधा नाही, तो सगळं साठवून ठेवतो. तुम्ही त्यात टाकलं की जमा झालं. विचार नित्य नियमाने येत असतात. आपण सतत ते पाहत असतो, ऐकत असतो. ते सर्व विचारांच्या माध्यमातून मेंदूत शिरतात. त्याचा ओघ चालूच असतो. त्यातून भावना तयार होतात. मनात राग, मत्सर, ईर्ष्या अशा गोष्टी सतत भरल्या जातात. ज्या ज्यावेळी अशा घटनांचे संदर्भ मेंदूला मिळतात तेव्हा मेंदू त्या त्या गोष्टीची आठवण करीत असतो. नको ती आठवण जास्त वेळा येते, कारण त्यावर आपला भर जास्त असतो. जास्त भर दिल्यामुळे ती जास्त लक्षात राहते आणि सारखी आठवते. त्यावर उपाय ध्यान करणे. ध्यान म्हणजे वर्तमानात राहणे, विचार पूर्ण थांबवणे. हे जर जमलं तर सकारात्मक ऊर्जा मिळते. मनातले विकल्प नाहीसे होतात. एक प्रकारे मेंदूतला कचरा, अडगळ काढली जाते. आपण लहान मुलांना निरागस म्हणतो, कारण त्यांच्या मनात कुठल्याही विचारांची गर्दी नसते, पूर्वग्रह नसतो, मन पूर्ण मोकळं असतं, म्हणून ते क्षणात हसतात आणि आनंदी होतात. तसा मेंदू निरागस व्हायला हवा.